जेव्हा द्रौपदिला कळालं असेल की तिचे पाच नवरे तिला चौरसाच्या खेळात हरले आहे, तेव्हा काय मनस्थिती असेल तिची? बऱ्याचदा माणसं स्वतःचे आयुष्य द्रौपदीसारखेच काही अशक्य परिस्थितीत अडकतात. आयुष्याच्या या खेळात डाव असा काही उलटतो की तेव्हा सगळं गमावल्यासारखं वाटतं. स्वतःची किंमत, आपला सन्मान सगळं एखाद्या क्षणात हरवतं आणि त्या परिस्थितीत उभं राहण्याची ताकदच उरत नाही. जवळचेच लोक, त्यांच्यावर आपण विश्वास ठेवतो, तेच लोक आपल्या यातनेवर, याचनेवर मौन धरून बसतात. माणसाच्या जीवनातही असे बरेच प्रसंग येतात जेव्हा आपल्या अस्तित्वाला, स्वाभिमानाला तडा गेलेला असतो आणि आपण आतून पूर्णपणे तुटलेलो असतो. द्रौपदीसारख्या आपल्याही वेदना, याचना आणि यातना ऐकणारा तेव्हा कुणीच नसतो आणि आपण स्वतःच्याच आक्रोशात हरवून जातो. पण त्याचवेळी आपल्याच आक्रोशातून आपल्यातली एक अंतर्गत शक्ती उभी राहते, जी अन्याय सहन न करण्याचा निर्धार करते, जसे द्रौपदीने केले. द्रौपदीचा हा आक्रोश आपल्याला लढण्याची प्रेरणा देतो, जो सांगतो की परिस्थिती कितीही अंधकारमय आणि बिकट असू द्या, आपल्या सन्मानासाठी लढणं ही सर्वप्रथम आपली जबाबदारी आहे, त्यानंतर इतरांची.